मोदी सरकार मोठ्या बहुमतानं जर पुन्हा सत्तेत आलं तर मार्केट शूटअप होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. अशा वेळी नेमके कोणते स्टॉक्स घ्यायचे हे आपल्याला माहीत असायला हवं. आंतरराष्ट्रीय brokerage firm C L S A ने अशा चौपन्न स्टॉकचं अनालिसिस केलेलं आहे. या चौपन्न स्टॉक्सला त्यांनी मोदी स्टाॅक्स असं नाव दिलेलं आहे. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा त्या स्टॉक्सला मोदी स्टाॅक्स असंच म्हणूया. या चौपन्न स्टॉक्समध्ये C L S A ने सगळ्यात जास्त पसंती दिलेले स्टॉक्स कोणते आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. निवडणुकीमध्ये कोण किती जागा जिंकेल हे आपण सांगू शकत नाही, मात्र पैसा पाणीचे सबस्क्रायबर्स आपल्याला लवकरात लवकर तीन लाखाच्या पार न्यायचे आहेत. त्यामुळे अजूनही पैसा पाणीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन दाबा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. C L S A च्या चौपन्न मोदी स्टॉक्सला सरकारची सध्याची धोरणं थेट फायदा देणारी आहेत. मोदी सरकार पुन्हा सत्तेत येण्याच्या अपेक्षेने यातील बहुतांश स्टॉक्स जे आहेत ते ऑलरेडी त्यांनी चांगली रॅली दिलेली आहे. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या स्टेट इलेक्शन्स नंतर निफ्टी फिफ्टीने जवळपास तेरा टक्क्यांची अपमूव्ह दिलेली आहे. देशामध्ये पुन्हा मोदी सरकार आलं तर मोदी स्टॉक्सला त्याचा खूप मोठा फायदा मिळू शकतो. त्यामुळं हे स्टॉक्स आपल्या वॉचलिस्टमध्ये असायलाच हवेत. व्हिडिओ पाहताना स्टॉक्स नोट करून घ्या किंवा तुमच्या वॉचलिस्टमध्ये लगेच ऍड करा. अपेक्षेप्रमाणे या लिस्टमधल्या अर्ध्यापेक्षा जास्त कंपन्या ज्या आहेत ते पीएसयू सेक्टरमधल्या आहेत. यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आणि बँकिंग स्टॉक्सला सुद्धा जास्त प्राधान्य दिलेलं आहे. C L S A च्या पीएसयू स्टॉक्सच्या लिस्टमध्ये N T P C, N H P C आणि P F C हे पॉवर थीम मधील स्टॉक्स आहेत. यातील N T P C ने मागच्या सहा महिन्यामध्ये सदतीस टक्के रिटर्न दिले आहेत. सध्या हा स्टॉक तीनशे साठ रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. N H P C ने सहा महिन्यामध्ये चौऱ्याऐंशी टक्के रिटर्न दिलेले आहेत. या स्टॉकची किंमत सध्या शंभर रुपयांच्या जवळ आहे. याबरोबरच P F C ने मागच्या सहा महिन्यामध्ये एकावन्न टक्के रिटर्न दिलेले आहेत आणि पाचशे दहा रुपयांच्या आसपास सध्या हा स्टॉक ट्रेड होतोय. हे तिन्ही स्टॉक्स जे आहेत ते जवळपास आपल्या ऑल टाइम हायच्या जवळ आहेत. C L S A ने पिक केलेले आणखी पीएसयू स्टॉक्स हे ऑइल अँड गॅस इंडस्ट्री मधले आहेत. यामध्ये O N G C आहे, I G L आहे आणि महानगर गॅस आहे. O N G C चे मागच्या सहा महिन्यातले रिटर्न्स पाहिले तर चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. सध्या हा स्टॉक दोनशे सत्तर रुपयांच्या जवळपास ट्रेड करतोय. I G L म्हणजेच इंद्रप्रस्थ गॅस या कंपनीने मागील सहा महिन्यामध्ये अठरा टक्के रिटर्न दिले आहेत. हा स्टॉक सध्या चारशे पंचावन्न रुपयांच्या जवळ ट्रेड होतोय. लॉंग टर्म मध्ये मात्र या स्टॉकने स्टेडी ग्रोथ दाखवलेली नाही. महानगर गॅस बद्दल बोलायचं झालं तर हा स्टॉक सुद्धा मागील तीन महिन्यामध्ये थोडा खाली आलेला आहे. तेराशे रुपयांच्या आसपास हा स्टॉक ट्रेड होतोय. लॉंग टर्म मध्ये पाहिलं तर हा स्टॉक ब्रेकआउट लेवलला सध्या दिसतोय. C L S A ने पिक केलेल्या पीएसयू बँकिंग स्टॉक्स मध्ये एसबीआय हा स्टॉक आहे. एसबीआय ने गेल्या सहा महिन्यामध्ये सत्तेचाळीस टक्के रिटर्न दिलेले आहेत. एसबीआयचा स्टॉक सध्या आठशे तीस रुपयांच्या आसपास आहे. मागील सहा महिन्यामध्ये पीएसयू चे जे स्टॉक होते त्यांनी चांगली रॅली तर दिलीच, परंतु मागच्या साडेतीन वर्षामध्ये पीएसयू सेक्टरने तब्बल साडेतीनशे टक्के रिटर्न दिलेले आहेत. इलेक्शन रिझल्ट नंतर पीएसयू स्टॉकची रॅली जुलैपर्यंत चालू शकते. मागील दोन इलेक्शनच्या रिझल्ट नंतर पीएसयूच्या बाबतीमध्ये हाच पॅटर्न आपल्याला बघायला मिळालेला आहे. C L S च्या नुसार दोन हजार चोवीसच्या सेकंड हाफमध्ये बँकिंग सेक्टरमध्ये रॅली येऊ शकते. ही रॅली खास करून प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमध्ये येऊ शकते. मागच्या एक वर्षामध्ये निफ्टी पीएसयू बँक इंडेक्सने तब्बल ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न दिलेले आहेत. याच वेळी निफ्टी प्रायव्हेट बँक इंडेक्सचे रिटर्न्स फक्त सहा पॉईंट चार टक्के इतके आहेत. प्रायव्हेट बँकच्या स्टॉक्स मधील रिस्क रिवॉर्ड रेशो सध्या तरी चांगला दिसतोय, त्यामुळे हे स्टॉक दोन हजार चोवीसच्या सेकंड हाफमध्ये चांगले रिटर्न्स देऊ शकतात. प्रायव्हेट सेक्टर बँकिंगमध्ये H D F C bank, Axis bank आणि आयसीआयसीआय बँक याशिवाय इंडसइंड बँक यांच्यामध्ये मोठे ग्रोथ पोटेन्शियल सध्या दिसतंय. एच डी एफ सी बँकच्या स्टॉकमध्ये जानेवारी महिन्यामध्ये चांगलाच डाऊनफॉल आला होता. तेराशे साठ रुपयांपर्यंत हा स्टॉक खाली आला होता. सध्या हा स्टॉक पंधराशे वीस रुपयांवर ट्रेड करतोय. ऍक्सिस बँकेने सुद्धा मागच्या सहा महिन्यामध्ये जास्त रिटर्न दिलेले नाहीत. सध्या हा स्टॉक अकराशे सत्तर रुपयांच्या जवळपास ट्रेड करतोय. आयसीआयसीआय बँकचा स्टॉक सुद्धा याच रेंजमध्ये म्हणजे अकराशे रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. इंडसइंड बँकने मागील सहा महिन्यामध्ये अजिबात रिटर्न दिलेले नाही. सध्या हा स्टॉक चौदाशे साठ रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. सध्या जरी प्रायव्हेट सेक्टर बँकिंगमध्ये रॅली नसली तरी दोन हजार चोवीसच्या सेकंड हाफमध्ये ती आपल्याला बघायला मिळू शकते. पीएसयू आणि बँकिंग सोडून इन्फ्रा, ऑटो, फायनान्स आणि कन्झम्पशन स्पेस मधले काही स्टॉक CLSA ने हायलाइट केलेले आहेत. यामध्ये अशोक लेलंड आहे, अल्ट्राटेक आहे, एल एन टी आहे, बजाज फायनान्स आहे, झोमॅटो आहे आणि डीमार्ट आहे. मागच्या सहा महिन्यामध्ये तेवीस टक्के रिटर्न दिलेला अशोक लेलंडचा स्टॉक दोनशे वीस रुपयांच्या आसपास आहे. अल्ट्राटेक सिमेंटचा स्टॉक नऊ हजार नऊशे रुपयांच्या आसपास ट्रेड करतो. एल एन टी सध्या छत्तीसशे रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. बजाज फायनान्स सहा हजार सहाशे पन्नास रुपयांच्या आसपास आहे. झोमॅटोने मागच्या सहा महिन्यामध्ये छप्पन्न टक्क्यांची रॅली दिलेली आहे. सध्या तो स्टॉक एकशे ऐंशी रुपयांच्या आसपास ट्रेड होतोय. डीमार्टचा स्टॉक चार हजार चारशेच्या आसपास ट्रेड होताना दिसतोय आपल्याला. एनबीएफसी मधले मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस हा स्टॉक CLSA ने पिक केलेला आहे. हा स्टॉक सहा महिन्यांपूर्वी जिथे होता तिथेच आता सुद्धा आहे. त्याची प्राइस सुद्धा आठशे तीस रुपयांच्या आसपास आहे. टेलिकॉम इंडस्ट्री मधले काही स्टॉक या ब्रोकरेज फर्मने पिक केलेले आहेत. यामध्ये भारती एअरटेल आहे, इंडस टॉवर्स आहे आणि रिलायन्स इंडस्ट्रीज हे स्टॉक्स आहेत. एअरटेलने मागच्या सहा महिन्यामध्ये चाळीस टक्क्यांची रॅली दिलेली आहे. सध्या हा स्टॉक तेराशे ऐंशी रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. इंडस टॉवर्सने मागच्या सहा महिन्यामध्ये पंच्याऐंशी टक्क्यांच्या पेक्षा जास्त रिटर्न दिलेले आहेत. सध्या हा स्टॉक तीनशे चाळीस रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. रिलायन्सचा स्टॉक जर पाहिला तर सध्या अठ्ठावीसशे पन्नास रुपयांच्या जवळपास ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. चौपन्न मोदी स्टॉक्स मधनं या स्टॉक्सला CLSA ने टॉप प्रेफरन्स दिलेला आहे. त्यांच्या रिपोर्टमध्ये अजूनही काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. मागील सहा महिन्यामध्ये मार्केटमधली रॅली जी होती ती इलेक्शनच्या केंद्रित अशी होती, त्यामुळं मोदी स्टॉक्स मधले नव्वद टक्के स्टॉक्स आहेत त्यांनी निफ्टी फिफ्टी इंडेक्सला आउट परफॉर्म केलंय. चार जूनला जर भाजपला मोठं बहुमत मिळालं तर हा ट्रेंड कंटिन्यू राहण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. भाजपचे सरकार आल्यानंतर ही इलेक्शन रॅली जी आहे ती जुलै ऑगस्ट पर्यंत चालू शकते, परंतु त्यानंतर मात्र आपल्याला करेक्शन बघायला मिळू शकतं, कारण मार्केटमध्ये एवढ्या मोठ्या काळासाठी एकाच दिशेला जाण्याची शक्यता कमी असते. त्यामुळं तुमच्या आमच्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारांनी सावध राहणं गरजेचं आहे. शिवाय कुठलाही स्टॉक घेण्यापूर्वी तुमचा गुंतवणूक सल्लागार जर असेल तर त्याची मदत मात्र नक्की घ्या.
बाकी कोणाला बहुमत मिळेल आणि देशामध्ये कोणाचं सरकार येईल हे निकाल लागल्याशिवाय कोणीही सांगू शकत नाही. पुन्हा मोदी सरकार जर सत्तेमध्ये आलं नाही तर मार्केटमध्ये सेंटिमेंट्स कसे राहतील हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळं निकालाच्या वेगवेगळ्या शक्यतांवर मार्केट कसं रिॲक्ट करेल याबद्दल आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. स्क्रीनवर तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक आता दिसत असेल, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आता आपण सध्यासाठी थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.